shreeswamisamarth. लग्नाआधी केळवण का करतात, ज्यालाच आपण गडींगणार असे म्हणतो, तर ती महाराष्ट्रामध्ये लग्नाआधी केळवण करण्याची जी प्रथा आहे ती का करतात? तर केळवण हा काही धार्मिक विधी नाही आहे, प्रेमापोटी ठरवलेली ती एक भेट असते. याला कुठल्याही प्रकारचा शास्त्राचा नियम नाही आहे. पूर्वीच्या काळी काय व्हायचं की एकदा मुलीचं लग्न झालं की त्या मुलीची फारशी भेट होत नसायची, कारण त्यावेळी दळणवळणाची साधने कमी होते, म्हणजे ट्रान्सपोर्टेशनच्या तेवढ्या सुविधा अवेलेबल नव्हत्या आणि गावातील अंतर पण भरपूर जास्त असायचं. म्हणजे ज्या ठिकाणी तिचं माहेर आहे तिथून सासर बरेच लांब असल्यामुळे दळण दळणवळणाची साधने नसल्यामुळे मुलीकडे जाणं होत नसायचं, त्यामुळे नंतर भेटीगाठीही होत नसायच्या. लहानपणापासून आपल्यासोबत असलेल्या मुलीची केव्हा भेट होते की नाही होते यासाठी आता लग्नाच्या आधी भेटणं शक्य झालेलं आहे. आत्ताची जी आपली जी लाईफस्टाईल आहे, आत्ताचं जे संपूर्ण जीवनशैली बदलून गेलेली आहे, त्यामुळे नातेवाईक, मित्रमंडळी वधूला घरी बोलावतात, तिच्या आवडीचे जेवण करतात आणि आदरातिथ्य करतात, त्याला आपण केळवण असं म्हणतो. या निमित्ताने निवांत भेटही होते आणि नंतर काय होतं की लग्नाची धावपळही असते, त्याच्यामुळे लग्नाच्या आधी हे केळवण केलं जातं. पण हे दोन क्षण असतात की ज्यावेळी ती मुलगी, तिचे नातेवाईक, तिचं मित्रपरिवार, तिचं कुटुंब हे एकमेकांशी आनंदात घालवत असतात. काही वेळेला काय होतं की होणारा वर यालासुद्धा निमंत्रण दिले जाते. बघा, बऱ्याच ठिकाणी काय होतं की होणारा जो वर म्हणजे जो मुलगा असतो, नवरदेव असतो, तो जवळचा असेल, ओळखीचा असेल किंवा आधी त्यांचं छान रिलेशन असेल तर त्यालाही गडिंगणारासाठी मुलीच्या इकडे नातेवाईकांमध्ये इन्व्हिटेशन दिलं जातं. तर हे सगळं का, तर दोन कुटुंबामधील जे संबंध आहे ते प्रेमाचे राहावे हा त्याच्यामागे उद्देश असतो. तर समाजप्रिय माणसाने ही प्रथा सुरू केलेली आहे. इतका साधा सरळ उद्देश लग्नात केळवण, लग्नाच्या आधी केळवण करण्याच्या पाठीमागे आहे. तर केळवण केल्यानंतर जेवण वगैरे करतात, आदरातिथ्य करतात, कोड कौतुक करतात. त्यानंतर जी आपली वधू आहे तिची ओटी भरली जाते, तिला साडी नेसवली जाते किंवा मग छान भेटवस्तू दिली जाते. म्हणजे होणाऱ्या ज्या वधू आहेत त्यांचा पाहुणचार केला जातो. तर अशा प्रकारे केळवण हे आपल्या महाराष्ट्रामध्ये लग्नाच्या आधी केलं जातं. मग ते वधूचंही असतं आणि मुलाचंही असतं, म्हणजे वर पक्षाकडेही असतं आणि वधूचंही असतं. पण स्पेशली कसं असतं की वधू म्हणजे मुली ह्या लग्न करून दुसऱ्या घरी जाणार असतात आणि मग लग्नानंतर जर त्यांचं लाईफ बिझी असेल किंवा लांब दिलेलं असेल तर पहिल्या काळामध्ये तशा सोयी नसायच्या, त्यामुळे परत भेटणं होत नसायचं. खूप खूप वर्षानंतर मुली माहेरी यायच्या. पण आता तशी जीवनशैली राहिलेली नाही आहे किंवा आत्ताचं जे कलियुग आहे ते खूप बदललेलं आहे. आता मुली कधीही माहेरी येऊ शकतात. तर अशा प्रकारे याच्या मागे जो उद्देश आहे तो हा उद्देश आहे. तर हे कारण आहे की महाराष्ट्रामध्ये लग्नाच्या आधी केळवण म्हणजे गडींगणार केलं जातं. तर तुम्हाला ही छोटीशी माहिती कशी वाटली ते कमेंटमधून नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ.